ajitpawar आज विधानसभांचा आढावा घेणार आहेत. पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेसची आज बैठक आहे. सर्व आमदार पदाधिकारी त्यासाठी उपस्थित असतील. pimpari chinchwadमध्ये सुद्धा ajitpawar मेळावा घेणार आहेत. अगदी मागच्या काही सात आठ दिवसाचा विचार केला तर pimpari chinchwadमध्ये मोठा धक्का शरद पवारांनी अजित पवारांना दिलाय. मोठ्या प्रमाणावर नगरसेवक हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीत गेलेत. शिवाय महत्त्वाचे जे नेते आहेत या pimpari chinchwadमधले ते सुद्धा अजित पवारांची साथ सोडणार का अशा चर्चा रंगतायत आणि याच पार्श्वभूमीवर विधानसभांचा आढावा ajitpawar आज घेत आहेत. प्रतिनिधी सचिन चपळगावकर यांच्याकडून अपडेट्स घेणार आहोत. सचिन, कशा पद्धतीनं नेमका विधानसभांचा हा आढावा अजित पवारांकडून घेतला जाईल, किती नेमक्या बैठका आहेत?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही दिवसांपूर्वी त्यांचे अतिशय जवळचे सहकारी असलेले जे जिल्हाध्यक्ष होते अजित गव्हाणे, त्यांनी साथ सोडल्यानंतर ajitpawar pimpari chinchwadच्या बाबतीमध्ये कुठेतरी अतिशय ऍक्टिव्ह झालेत म्हणता येईल किंवा काळजीपूर्वक ते पावलं उचलतात असं म्हणता येईल.
हम्म
सकाळी सात वाजताच त्यांनी आज pimpari chinchwadमध्ये येऊन एका रक्तदानाच्या शिबिराला भेट दिली आणि आता रागा पॅलेस म्हणून जे आहे pimpari chinchwad मधलं तिथे मेळावा आणि कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेणार आहेत. एकंदरीत आज pimpari chinchwad शहरामधील अध्यक्ष कोण असेल, त्याचप्रमाणे तिन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये कुठला मतदारसंघ सुटू शकतो, कुठे त्यांची ताकद आहे याची ते आजमावणी करणार आहेत.
हम्म
पण एकंदरीत काही वर्षांपूर्वी अजित पवारांचा शब्द हा अंतिम मानला जायचा pimpari chinchwadमध्ये, पण असं असताना भारतीय जनता पक्षाने या ठिकाणी मुसंडी मारली होती आणि आता जवळचे वीस ते पंचवीस सहकारी त्या ठिकाणी त्यांनी पक्ष सोडलेला आहे. त्यामुळे कुठेतरी ajitpawar हे कॉन्शियस झालेत आणि आता ते pimpari chinchwadमध्ये सकाळपासूनच ठाण मांडून बसले आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
जी अगदी सचिन, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.